बालमित्रांनो, त्याच्या पालकांनो आणि पत्रकारांनो, Balrangbhumi परिषदेच्या संमेलनाचा मी अध्यक्ष या नात्यानं तुम्हा सर्वांशी संवाद साधताना मला आनंद होतोय. मित्र हो, अखिल भारतीय नाट्य परिषदेचा मी विश्वस्त आहे. याच परिषदेचा अध्यक्ष म्हणून तेरा वर्ष मी कार्यरत होतो. माझ्या कारकिर्दीत मी नाट्य संमेलनं तेरा भरवली, दोन Balnatya संमेलने बघितली. नांदेड आणि सोलापूर इथं दोन्ही नाट्य संमेलन Balnatya संमेलन घडवली. ती दोन्ही अतिशय छान होती. जसं हे Balnatya संमेलन आहे, अतिशय नियोजित, आखीव, रेखीव आणि शिस्तबद्ध. कैक संमेलन मी अनुभवली, पण संमेलनाध्यक्ष हे पद प्रथमच भूषित आहे. या पदासाठी माझी निवड केल्याबद्दल Balrangbhumi परिषदेचा मी आभारी आहे. त्यामध्ये श्री उदय सामंत, ॲडव्होकेट Nilam Shirke सावंत, सतीश लोटगे यांचा मी ऋणी आहे. अखिल भारतीय नाट्य परिषदेचा अध्यक्ष असताना याच Balrangbhumi परिषदेला मी मान्यता दिली होती, म्हणूनच मी अध्यक्ष झालो का? बहुधा नाही. माझ्या अभिनयाची कारकीर्द Balnatya झाली हेच मुख्य कारण असावे. मी एकोणीसशे अडुसष्ट साली जयंत तारीखील जयंत तारलिखित आणि वसंत दाते दिग्दर्शित टुनटुन नगरी खणखण राजा या बालनाट्यामुळे रंगभूमीवर माझं पहिलं पाऊल पडलं. अभिनयाची बीज माझ्यात रुजली. त्या बालनाट्यातूनच पुढं अजून काही Balnatya करता आली. फॉर एक्झाम्पल, जंगलातला वेताळ, राजकन्या नीलमपरी. आणि यामध्ये कलाकार जे काम करत होते बालनाट्यामध्ये ते आज अतिशय प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये रोहिणी हट्टंगडी आजच्या नामवंत कलावंत, दीपक माहुलीकर जो त्या काळात बोर्डात पहिला आला होता, राजन मोहाडीकर जो एम बी ए झाला आहे, दिलीप जोगळेकर जो आता उत्तम आर्किटेक्ट आहे, दिलीप शिंदगीकर बँकेमध्ये ऑफिसर होता, आता रिटायर झाला, आनंद पानसे जो किर्लोस्कर फिल्टर्समध्ये उच्च पदावर होता आणि भरतनाट्य मंदिराचा माजी अध्यक्ष होता. त्याचबरोबर वासुदेव दामले हा आता डेंटल आहे, डॉक्टर के करतो वालचंद नगरला. आणि आमच्याकडे दोन सिनियर पोस्ट होते, उदयसिंग पाटील म्हणून, राम सिंदगीकर म्हणून. हे दोन्ही आदरणीय व्यक्तिमत्व होते, काम अतिशय सुंदर करायचे. राहुल सोलापूरकर जो आज उत्तम व्याख्याता म्हणून प्रसिद्ध आहे, आम्ही त्या काळी Balnatya केलं खरं, पण या मातीत बालनाट्याची सुरुवात ही सुधाताई करमरकर यांनीच केली. दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ साली त्यांनी मधुमंजरी या बालनाट्याचा पहिला प्रयोग रंगभूमीवर केला आणि पुढं Balnatya चळवळ वाढली, अशी आमची पिढी वाढली, घडली. सुधाकर बर्गर, रत्नाकर मतकरी, सई परांजपे, प्रतिभा मतकरी, सुलभा देशपांडे, अरविंद देशपांडे, अरुण काकडे, कांचन सोनटक्के, मीना नाईक यांनी मुंबईत, तर प्रकाश पारखी, देवदत्त पाठक आणि श्रीरंग गोडबोले यांनी पुण्यामध्ये Balnatya क्षेत्रात आपला ठसा उमटवला. आज मागं वळून बघताना काय चित्र दिसतं? आज साठ वर्षानंतर Balnatya रंगभूमी बदलली आहे. ती हौशी राहिली नाही, अधिक व्यावसायिक झाली आहे, स्पर्धात्मक झाली आहे. शालेय रंगभूमी असो किंवा व्यावसायिक नाट्य Balnatya असो, भाग घेणाऱ्या सर्वांची असुरक्षितता वाढलेली आहे. मालिका आणि सिनेमा या पायऱ्या फार झटकन चढण्यासाठी Balrangbhumi या बालरंगभूमीची पायरी म्हणून उपयोग केला जातो, हे चिंताजनक आहे. आजचं आमचं बालपण वेगळं होतं. अभिनय कळत होता, जमत गेला, तसंच आम्ही अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा स्वीकार केला. फार मेहनतीनं, विचारपूर्वक आणि अभिनय क्षेत्र निर्वाहाचं साधन म्हणून निवडलं. पुण्याहून मुंबईमध्ये व्यावसायिक रंगभूमीवर घेण्याचा प्रवास सोपा नव्हता. प्रेक्षक खरा रंगकर्मी कोण हे जाणतात आणि मगच नट म्हणून स्वीकारतात. नाटकात अतिशय कठोर परिश्रम केले तेव्हा कुठे सिनेमा लाभला, मालिका लाभल्या. आजची रंगभूमी जोरात आहे, कारण ती वेगात आहे. वेगानं नट तयार होत आहेत, तसेच वेगानं नष्ट देखील होत आहेत. अभिनय क्षेत्रात हे नवीन नाही. एखादा एखादाच लाखामध्ये चढतो, बाकीचे सगळे पडतात. माझ्या तिकडे खाली हेच होतं, मी टिकलो, सोबतचे मागे पडले, विखुरले गेले. अभिनय क्षेत्राचं हे असंच असतं. यशस्वी होणारे फार थोडे, मागे पडणारे अनेक. या हरणाऱ्याची संख्या माझी चिंता आणि भीती वाढवते. आणि म्हणून मी नवीन पिढीला अभिनयाची कारकीर्द कर असा सल्ला देण्याचं धाडस सहसा करत नाही. ज्याच्यावर घराची जबाबदारी आहे, ज्याचे आईवडील विकलांग म्हातारे आहेत, अशा तरुणांनी पोटा पाण्यासाठी अभिनय क्षेत्र निवडू नये या मताचे मी आहे. आणि निवडच तर अल्पावधीत यशस्वी होण्याची स्वप्न बघू नये. अभिनय ही निरंतर शिकण्याची गोष्ट आहे, तिथं कष्ट आहेत, प्रयत्न आहेत. नव्या शालेय शिक्षण धोरणात नाटक अभ्यास म्हणून शिकवतात, याची शिफारस करतात, उत्तम आहे. पण शाळेमध्ये शिक्षणात नाटक हा विषय जरूर शिकायला जावा, शिकवला जावा, कारण व्यक्तिमत्व विकास नाट्य शिक्षणाचे नक्कीच साधला जातो. पण असे नाट्य शिक्षण हे ऐच्छिक असावे, अनिवार्य नसावे. विद्यार्थ्याला नट बनवण्याचा प्रयत्न त्याच्या मनाविरुद्ध करू नये. तसंच नाटक मुलांवर लादलं जाऊ नये या मताचं मी आहे. Balnatya कसं असावं? Balnatya मुलांना भावेल असं असावं, संस्कारी असावं, त्याला झेपेल, आवडेल अशा कथानकांचं धाटणीच असावं. आजकाल काही बालनाट्याचे विषय भयानक असतात. मुलांच्या भावविश्वात तडे जाणारी ना Balnatya सादर करायला नको असतात. सेन्सॉर बोर्डानं अशा बालनाट्यांवर वचक ठेवणं आवश्यक आवश्यक आहे असं मला वाटतं. मुलांना मालिकेत प्रवेश देऊ, सिनेमात संधी देऊ, प्रवेश घ्या, इतके पैसे भरा, अशा प्रकारच्या जाहिरातींची चिंता वाटते मला. कोणीही असा पैसा भरून झटपट छोट्या किंवा मोठ्या पडद्यावरचा नायक बनत असेल, पण ते अतिशय शॉर्टकटच आहे. शॉर्टकट हे न हवं ते मिळवण्यासाठी पालकांची चाललेली प्रवृत्ती असल्या धंदेवाईक प्र शिक्षण प्रशिक्षण संस्थांना जन्म देते, हे थांबलं पाहिजे. Balrangbhumi परिषदेनं यासाठी पुढाकार घ्यायला हवा. टी व्ही मोबाईलमुळं Balnatya बघायला गर्दी होत नाही हे म्हणणंच चुकीचं आहे, हा विचार खरा नाही. चांगलं Balnatya असेल तर ते चालतंच, चालायलाच पाहिजे. फॉर एक्झाम्पल, रत्नाकर मतकरी यांचं अलबत्या गलबत्ता हे नाटक आजही चालतं का तर वैभव मांगले आणि इतर कलावंत यांचं उत्तम लेखन आहे, उत्तम लेखन. चांगल्या नाटकांना प्रेक्षक आहेत हे मी अनुभवावरून सांगतो. मुलांना सकस आहार, अन्न मिळावं म्हणून आपण जसे दक्ष असतो तसंच मुलांना चांगलं मनोरंजन मिळावं यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. Balrangbhumi परिषद नाटकाबरोबर नृत्य, गायन, वादन, जादू, शिल्प, चित्र अशा अनेक कलांच्या प्रसारासाठी आणि प्रचारासाठी कार्य करते, ही आनंदाची गोष्ट आहे. हे संमेलन सर्व कला समावेशक आहे. नाट्यकलेसोबत सर्व कलांचे कार्यक्रम यात होणार आहेत. असे हे पहिले संमेलन पुण्यात होत आहे. याचा अभिमान पुणेकर म्हणून मला नक्कीच आहे. या पहिल्या संमेलनाचा अध्यक्ष होण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी समाधानी आहे.
Balrangbhumi हे हक्काची आहे. ही Balrangbhumi तुम्हाला घडवेल असा विश्वास बाळगा आणि हीच हिचा हात सोडू नका, धरून ठेवा. तुमचं अवघं जगणं आनंदाचं होऊन जाईल, जसं माझं झालं. हे विचार मांडताना मी अनेक मान्यवरांचे कन्सल्ट केलं होतं. कांचन सोनटक्के, राम रानडे आणि राजीव तुलालवार, मी त्यांना धन्यवाद देतो. संमेलनाध्यक्ष पद मला दिलं त्याबद्दल Nilam Shirke सावंत यांचे धन्यवाद. आणि त्यांनी भाषण अप्रतिम केलं, ज्या तडफेर भाषण केलं, सगळ्यांनीच भाषण सुंदर झाली. मी त्यांना धन्यवाद देतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.
धन्यवाद सर.